हा बोल ना.
अरे तू पोरगी पाहायला जायला होता ना?
हा गेलतो ना.
मग काय झालं मग?
आज ती पोरगी नाही म्हणली रे.
यायला नाही म्हणली का?
हा ना, काय काय कमी भरता भावामध्ये तूच सांग बरं.
यायला तू का कुत्र्याच्या लोंडीमध्ये सापडला होता रे?
खरा पास हा खरे यार, तू वा भाऊ आहे ना.
मग काय झालं पुढं?
आलती ती चहा द्यायला, तिनं माझ्याकडे नुसती पाहिलं रे भाऊ.
हसली होती का?
नाही ना राव, हसलीच नाही.
हसली सुद्धा नाही राव तुला पाहून ती.
नाही हसली बरं, काही कमी बी नाही ना त्या भावामध्ये.
तू पाय ना, तू एवढा गोरा राव. मग पुढं?
आणि त्याच्यात मा सासरा बरं का, म्हणजे त्या पुरीचा बाप, मला नुसती प्रश्न विचार लागला रे, म्हणजे तू कोणत्या कामाला आहे का?
हा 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 आहे ना,
मी सांगितलं आता तुला माहिती भाऊ मी वीट भट्टीवर कामाला जातो म्हणून सांगितलं, मी वीट भट्टीवर कामाला आहे असं तसं.
बरोबर आहे.
मी खाईन पोटापुरतं काम कोणतं बी राहतं, बरोबर आहे की नाही? नाही तुम्ही नोकरीला नाही का, असे नाही का? आता काय बोलू भाऊ मी?
अरे खोटं बोलायचं ना.
या पाय भाई,
मीठ भट्टीवर मला डबल रोज आहे म्हणा.
अहो काय प्यायची कमी नाही ना आपल्याकडे पण.
तुला खरे, पण मग तू मी तुला जे बोललो ते बोलायला पाहिजे होतं. तू पोरगीने तुला एकदा पण पाहिलं नाही का रे?
पाहिलं ना मग,
किती वेळेस?
एकदाच पाहिलं रे, पण नुसती चहा द्यायला आलती तेवढंच पाहिलं.
हायला भारी असन बरं का पोरगीला.
पोरगी नाही काळी होती ती, त्या भावासारखी नव्हती, लय काळी होती.
नाही ना, त्याच्या आईला थोडीच गोरी असन तुझ्यापेक्षा, मला गॅरंटी तुझ्यापेक्षा गोरं कोणीच नाही ना जगात.
हा नाही अरे तेच सांगतो ना, ते बाहेरचे लोक सुद्धा फेले आपल्या समोर.
सासू काय म्हणली का नाही मग सासऱ्याला?
मग म्हणे ना पोरग लय काळ आहे म्हणे. हा तो काळ कोणच्या अंगाला काळ आहे भाऊ, मी तूच सांग बर का, काय दिवस येऊन गेले अर्था भावावर. हा एक तर कोणी
मला तेच वाटलं राव, तू का कुत्र्याच्या लोंढीमध्ये सापडला होता काय ना?
अरे नाही ना रे भाऊ, नाही ना.
नाही ना? मग हे केस अशी कस काय झाले तुझे?
अरे केस पाहणार किती भारी केस आहे यार मग. हा अरे सारखी केस कुठे भेटन का कोणाला?
नाही ना.
आईला एवढे मोठे केस वाढिले राव. हो ऐक ना, त्या पुरीचं जाऊ दे, तिनं तर आपल्याला नाही म्हणून सांगून दिलं.
हा बोल ना. हा हा
पण आता आहे ना, उद्या परत पोरगी पाहायला जायचे आपल्याला.
तुला एक बोलू का?
हा बोल ना.
तू मला घेऊन चाल, तो 100% जमून देतो मी.
खरंच काय बरं का,
खरंच ना. पण त्या यायला भाऊ मग माझा एक विषय भाऊ, तू मागच्या बारीला बसमध्ये गेला भाऊ, मी बसमध्ये नाही येणार.
काय रे भाऊ? आपण रिक्षा घेऊन जाऊ
हा मग मग रिक्षामध्ये येईन भाऊ मी. त्या यायला स्पेशल रिक्षा करून जाऊ आपण.
स्पेशल. ती
नाही त्या बाळ्याची रिक्षा घेऊ नको बरं का, ती पंक्चर होती तीनदा तीनदा.
काय आलं त्याला?
ती नाही, तिच्यात नाही येणार मी.
अबो राजाची घेऊन जाऊ.
हा राजाची घे भाऊ. यायला राजाची टमटम भारी.
राजाची पण पण मग लय खडं खडं वाजर तिची.
आता खडक आपण हेडफोन लावू ना गाणे.
अरे यार आयला हो नादच नाही.
यायला येड का तू? हेडफोन लावून जाऊ आपण पोरगी पाहायला.
अय पण मग हेडफोनची पिन तुटेल यार, तेवढं तो देशील का मला?
नाही रे भाऊ, त्या गाण्याची देईन तुला मी.
अहो का भाई झालं का?
तो गाण्या तू गाण्या त्या यायला नुसती येडपटच आहे.
जाऊ दे भाऊ, थिएटर घेऊ आपण एखादं.
चालेल ना मग.
पण मग त्याचं बेस खराब होईल रे. तुला माहिती आहे आपली परिस्थिती काय बेकार म्हणून.
हे खरं आहे बरं का, बरोबर आहे.
हा बरोबर आहे ना?
भाऊ उद्या फिक्स आहे ना?
मग उद्या 9 वाजता निघायचे आपल्याला लगेच.
नाही अरे लय थंडी, 9ला 9:30ला जाऊ आपण.
9:30ला गेल्यावर टाईम होणार रे.
हा मग काडकाड ऊन पडत 9:30ला.
लय लांबची पोरगी आहे,
कुठली?
नेपाळी, नेपाळकडची म्हणते.
नेपाळ ये इथं नेपाळ आपल्या कोपऱ्याला, महाराष्ट्राच्या कोपऱ्याला.
जवळच आहे का?
हा
आईला मला काही माहित नाही, पण मग घरचे म्हणे पोरगी म्हणे नेपाळची, जायचं म्हणे पाहायला.
अरे जाऊ ना,
मग काय करायचं रे?
जाऊ जाऊ उद्या, उद्या फिक्स आहे.
जवळच आहे का ते? मग उद्या किती 10ला निघून मग जवळ असन तर.
चालतंय ना.
हा बाय भाऊ.
पण त्या यायला नेपाळमध्ये ते लय बंद डोळ्याचे लोक राहते रे असे.
अरे अरे यार पण माझी इधर.
अरे अरे लय मजा येईन.
अरे आपल्या गल्लीतले लोक काय होते माहिती का? सगळ्या बाया पाय फटका आणला व्हायचे.
अरे तो म्हाताऱ्याला सांग बर का, अरे मला पण येऊ दे.
काय सांगू मी आहे ना भाऊ, ते जर नाही येऊन दिला ना आपण दोघं मागून जाणार रे, तू टेन्शन नाही घेऊ ना.
हा चालतंय मग, फिक्स का? हा चालतंय चालतंय चालतंय, चालन चालन, भेटू मग उद्या. हा चाल चाल चाल.
हा चल येतो मी. मला.